व्ही ए जी ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करतीये. घेऊन आलीये गुंतण्या आतूर फिरूनी चा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये गुंतण्या आतूर फिरूनी भाग एकाहत्तर. आज दिवाळीचा पहिला दिवस होता. अर्थात पर्णिका माहेरी होती आणि बाबाही नुकत्याच मोठ्या आजारातून वाचलेले. सो दिवाळीचा असा खास माहोल नसला तरीही पर्णिकासाठी ही दिवाळी इतर दिवाळीपेक्षाही खास होती, कारण तिच्याच घरात तिचा हरवलेला सन्मान तिला माघारी मिळालेला. तिच्या बाबांच्या मनावरून ही ओझं उतरलेलं आणि ते आता भरभर रिकवर करत होते. कुठेतरी त्यांनी आपण पर्णिकाबाबत केलेली चूक ही संजयची खरी लायकी त्यांच्या भावाकडून समजल्या क्षणीच त्यांना कळालेली आणि आपण आपल्या मुलीवर अन्याय केला असं वाटून त्यांना प्रचंड स्ट्रेस झालेला आणि हार्टचा माइल्ड अटॅक येऊन गेलेला. आई ही यावेळी पर्णिकाचं माहेरपण पहिल्यांदा मनापासून करत होती. तिला आवडीचं खाऊ पिऊ घालत होती आणि पर्णिका हे सगळं नव्याने अनुभवताना कृत्य कृत्य होत होती. तो एक दिवस तिथं थांबून पर्णी आणि केतन त्यांच्या घरी पुण्याला माघारी परतले. दिवाळी असल्याने इकडं मात्र अर्थात सणासुदीचा तोच माहोल होता. दिव्यांच्या रोषणाईनं सगळं घर कसं उजळून निघालेलं. घराबाहेर फटाक्यांची आतषबाजी होत होती. लक्ष्मीपूजन आणि पाडवा धूमधडाक्यात साजरा होत होता आणि ही अशी पहिली दिवाळी होती जी पर्णीच्या आयुष्यात सुख आणि समाधान घेऊन आलेली. तिच्याच आयुष्याचा हेवा तिलाच वाटत असेल असं सुख पदरात पाडून गेलेली. केतनला आपल्या आजूबाजूला पाहताना त्याने योग्य वेळी तिची दिलेली साथ आणि त्याचं दिवसेंदिवस तिच्यावर वृद्धिंगत होणारं प्रेम पाहून ती मनोमन उच्च कोटीच्या आनंदाचा अनुभव घेत होती. स्वतःला खूप नशीबवान समजत होती, पण नियतीचा एक शेवटचा फासा राहिला होता यापासून ती अनभिज्ञ होती. केतन ही पर्णीची एवढी मोठी बाजू आणि सहनशीलता पाहून भारावून गेलेला. तिचा आणखीन रिस्पेक्ट करू लागलेला, पण अजूनही एक महत्वाची गोष्ट त्याला माहीतच नव्हती. पण येणाऱ्या काही दिवसात त्याला ते सुद्धा समजणार होतं. दिवाळीचे ते चार दिवस असेच भरकन उडून गेले आणि केतनचं आता ऑफिस सुरू होत होतं. पर्णिकाचाही कोर्स पुन्हा सुरू होणार होता. शिवाय तिला आता स्टुडिओमध्येही जावं लागणार होतं आणि केतनला भेटण्यासाठी तरसलेली कियारा कधीची त्याची वाट पाहत होती, जिची इच्छा आज मात्र पूर्ण होणार होती. नव्हे, ती तिची इच्छा पूर्ण करून घेणार होती.
केतन नेहमीप्रमाणे त्याच्या ऑफिसमध्ये आलेला त्याच्या केबिनमध्ये निघून आला. कियारा त्याला आलेला पाहताच भलतीच खुश झाली आणि तिनं तिचा मोर्चा जाणीवपूर्वक त्याच्या केबिनकडे वळवला. आज काही करून त्याला बोलायला मजबूर करायचं आणि आताही नाहीच बोलला तर असा फासा टाकून त्याला अडकवायचं की त्याला त्यातून निघणंही अशक्य होईल, हे तिचं ठरलेलं. ती आज आत केबिनमध्ये आली ते डायरेक्ट त्याची परवानगी न घेता. शिवाय तिनं आत येताच केबिनचं दार लावलं. हे काय, आत येताना परवानगी घ्यायची पद्धत नाहीये का? आणि असं दार का लावलंस? तो जागेवर उठून उभा राहत म्हणाला. केतन, आता खूप झालं, तुला माझं आज ऐकून घ्यावंच लागेल. ती त्याच्या टेबलजवळ येत तिचे दोन्ही हात त्याच टेबलवर आपटत म्हणाली. का जबरदस्ती आहे? तुम्ही बसा एकट्या, मी चाललो. आताही तो सरळ तिथून निघू पाहणार होता, पण पटकन त्याच्या समोर जाऊन तिनं त्याला हाताला धरून अडवलं. थांब केतन, थांब. आता जर माझं ऐकून काही घेतलं नाहीस ना तर माझ्या इतकं कोणी वाईट नसेल. हम्म, म्हणजे तुझ्या खऱ्या रूपावर आलीस तर? ते काही नाही, आत्ताच्या आत्ता माझ्या केबिनमधून बाहेर हो. केतन, आता अति होतंय. अरे यार, ऐकून तर घे. हे बघ, मी लपवलं माझं लग्न झालंय हे खरंय, पण मला तो म्हातारा खरंच आवडत नाहीये. घरात ही मिलिटरी मॅन सारखी माझ्यावर शिस्त लावत असतो. मी काय मिलिटरीमध्ये आहे? I am not happy at all with him. कसलीच सुखी नाहीये मी त्याच्यासोबत. बस बस आईनं जबरदस्तीनं लग्न लावून दिलं एवढंच काय ते कारण म्हणून मला काढावं लागतंय. केतन, तुला स्वतःच्या नवऱ्याबद्दल असं बोलताना लाज नाही वाटत? मला तर असा काहीच वाटला नाही तो, जसं अगदी तू सांगत आहेस. आधीच नव्हतं करायचं ना लग्न मग? आणि त्याचा आणि लग्न लपवण्याचा काय संबंध? मुळात तुझ्या मनात खोट आहे म्हणून तू लपवलं असणार. सोड, मला या विषयावर बोलायचंच नाहीये. आणि जा, जाऊन जरा काम कर. आपण ऑफिसमध्ये आहोत, विसरू नकोस. नाही, तू नाही, मीच जातो, म्हणत केतन पुन्हा जायला पाहू लागला, पण आताही तिनं त्याला अडवलं आणि अशा पद्धतीने त्याच्यावर धावत गेली तसं तिथंच असणाऱ्या बाथरूमचा दरवाजा ओपन होऊन दोघंही आत गेले. तिने पटकन आत येताच दार लावलं. तू काय करतेस बिंडोक मुली? सोड मला, जाऊ दे. केतन थांब, मी नाही जाऊ देणार तुला. केबिनच्या बाहेर जरी गेलास ना तर मी काय करेन मला माहीत नाही. ती त्याला पुन्हा ढकलत म्हणाली. खाली वेस्टर्न कमोड होता आणि तो मागे कसाबसा तोल सावरून टेकलेला. तिचे हात आता त्याच्या छातीवर होते.
त्याच्या आणखी जवळ येत त्याच्या डोळ्यात पाहत ती आता त्याला उत्तेजित करण्याचा प्रयत्न करू लागलेली. त्याच्या छातीवर तिचे हात फिरू लागलेले आणि श्वासांच्या गतीसोबत ती त्याच्यासोबत लगट करत म्हणाली, I love you Ketan, I love you so much. हे काय करते आहेस तू? मला सोड हा. तुला थोडी अक्कल आहे का आपण कुठे आहोत याची? माझ्यावर तुझी जबरदस्ती चालणार नाही हा, सांगून ठेवतो. डोळे मोठे करून चिडून तिचे दोन्ही हात झटकून म्हणाला. तसं आता तिने द्वेषात तिचे हात त्याच्या गळ्यात टाकले आणि तिचा सगळा भार त्याच्यावर दिला. तिच्या अनपेक्षित धक्क्याने तो खाली झाकलेला वेस्टर्न कमोडवर बसला गेला आणि ती त्याच्या मांडीवर आली. अजीबशा वेड्याने झपाटल्यासारखी झालेली ती. एक हात तसाच त्याच्या मानेवरून केसात हळूवार फिरवत ती त्याचं डोकं स्वतःकडे प्रेस करत होती. हे केतन, प्लीज प्लीज मला समजून घे ना. I love you यार. मी नाही जगू शकत आहे तुझ्याशिवाय. मी वेडी झाली आहे तुझी. तुला पाहिलंय त्या दिवसापासून मला फक्त आणि फक्त तू हवा होतास. I want you. मला नाही सहन होत आहे. I love you ना यार, मला तू हवा आहेस. ती बोलतच आता दुसऱ्या बाजूला त्याच्या मानेवर तिच्या ओठांचा स्पर्श करू लागलेली. काय करतेस तू, मूर्ख आहेस का? तिच्यापासून स्वतःला वाचवत तो उठण्याचा प्रयत्न करायचा आणि ती द्वेषाने त्याच्यावर पुन्हा झपटायची. पण आज असं काहीतरी आपल्यासोबत विचित्र घडतंय हे केतनच्या लक्षात आलं तोपर्यंत ती त्याच्यावर सर्व शक्तीनिशी हावी होऊ लागलेली. तिचा वाढलेला श्वास आणि तिचं त्याच्याशी लगट करत त्याला स्वतःकडे खेचणं चालू होतं. ती अगदीच बेभान झाल्यासारखी झालेली, वेड्यासारखी त्याच्या सर्वांगाला स्पर्श करत होती आणि त्याला तिचा हा स्पर्श त्या क्षणाला अतिशय किळसवाना वाटत होता. त्याला खरं तर कल्पनाच नव्हती की असं काही एखादी मुलगी वागू शकते. अगदी संजय पर्णीबद्दल बोलत होता तरीही त्याला असं कधीच होऊ शकत नाही असंच वाटत होतं आणि आता मात्र ते त्याच्याच सोबत होतंय पाहून तो घाबरला. आपण ऑफिसमध्ये आहोत आणि हिचं हे असलं कोणी पाहिलं तर पर्णिकाचा चेहराही क्षणभर त्याला आठवलाच. ए, आता खूप झालं यार तुझं, म्हणत त्याने तिचे दोन्ही हात पकडले आणि तिला पकडून उठत तिला तिथेच दरवाजावर ढकललं. And for your kind information, माझं फक्त माझ्या बायकोवर प्रेम आहे, तुझ्यावर नाही, समजलं? तुझ्यासारख्या घाणेरड्या बाईवर मी प्रेम करूच शकत नाही. बरं झालं तुझं रूप मला लवकर कळलं. I just hate you. तू माझी आवड असूच शकत नाही, म्हणत तिला जवळजवळ बाजूला झटकत त्याने बाथरूमचं दार उघडलं आणि बाहेर जायला निघाला.
तर तिने त्याचा हात पुन्हा पकडला. केतन, असं नको वागूस यार, तुझं असं वागणं नाही सहन करू शकत मी. आधी तर आवडत होतं ना रे तुला हे सगळं, मग आता काय झालंय केतन? आठव, आपण सारसबागेत गेलो होतो. काही नाही होत यार, बस तू आत्ता हो म्हण. आपण दुसरीकडे जाऊ कुठेतरी, तू म्हणशील तिथे जाऊ हवं तर. तिचा अजूनही तोच घाणेरडा हट्ट चाललेला पाहून त्यानं एक क्षणाला डोळे घट्ट मिटले आणि आता आलेल्या रागावर कंट्रोल करत पुन्हा तिच्याकडे वळला. आता मात्र त्याने तत्क्षणी तिच्या गालावर जोराची ठेवून दिली आणि तिला बोट दाखवत म्हणाला, I said enough is enough. केतनचा भारी हात पडल्यावर तिचा नाजूक गाल चांगलाच हुळहुळू लागलेला. ती तिचा गाल चोळतच त्याच्याकडे डोळ्यात अंगार घेऊन केतनला पाहू लागली. तू मला मारलंस? मला? या कियाराला? केतन, बस झालं यार, आता खूप झालं. तुला असं गोड बोलून ऐकायचं नाही ना माझं, तर आता बघ मी काय करते. तू ठरव माझ्यासोबत बेड शेअर करायचा की मी तुझं रूप बाहेर आणू. माझं रूप आहे का तुझं? तुला काय करायचं ते कर, मी नाही घाबरत, म्हणत तो बाहेर आला आणि तिथून दरवाजाकडेही निघून गेला. बाहेर जाण्यासाठी दरवाजा उघडलेला एवढ्यात कियारा म्हणाली, ठीक आहे मग मी सांगून टाकते सर्वांना, तुझ्या बायकोला तर सांगणारच आहे, पण स्टाफमधल्या प्रत्येक व्यक्तीला सांगणार आहे की, की कसे तू मला पन्नास हजार रुपये ऑफर केलेत आणि त्या बदल्यात तुला माझ्याकडून कसं बेड शेअर करायचं होतं. किती दिवसांपासून तू त्यासाठी माझ्या मागे लागला होतास आणि कसं माझ्या घरी यायचे बहाणे करत असतोस. मग काय वाटेल सर्वांना विचार कर. आणि खोटं तर बिलकुल वाटणार नाहीये कोणाला, कारण आठवतोच तू पाठीमागे माझ्यासोबत कसा असायचास आणि मला आणखी राग दिलास तर पोलिसात देखील तुझ्याबद्दल कंप्लेंट करायला मागं पुढं पाहणार नाहीये आम्ही. आणि मग मात्र गोष्टी माझ्या हातात नसतील. हां, सॉरी. ए एक काय बोलतेस? ते पैसे मी तुझ्या बाबांच्या मदतीसाठी दिले होते, इवन तूच तर मागितले होतेस. तो आत येत म्हणाला. हो, पण फक्त हे मला माहिती आहे, तुला माहिती आहे. आतली गोष्ट सांगू, माझे बाबा या जगातच नाही आहेत. मी लहान असतानाच म्हणजे स्कूलमध्ये असतानाच ते वारलेत. आणि या जगात नसलेल्या व्यक्तीचा ना ब्रेन हॅमरेज होतो ना त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागतं. ती अगदीच उपेक्षितपणे हसत म्हणाली, काय म्हणजे तू माझ्याकडून खोटे बोलून पैसे घेतलेस? इतका फालतूपणा, किती नालायक बाई आहेस तू. तुझ्या आईबापाने तुझ्यावर कसले संस्कार केलेच नाहीत. सच ए युजलेस विमेन.
तो चिडून बोलला. मी अशीच आहे केतन, आणि माझं काम माझ्या पद्धतीनं नाही झालं तर ते माझ्या पद्धतीने कसं करायचं हे मी बरोबर जाणते. आणि आता जर तुला मी हे कोणाला सांगायला नको असेल तर मी सांगते त्याप्रमाणे तुला या सॅटर्डेला तुला माझ्या घरी यावं लागेल आणि मला हवं ते द्यावं लागेल. आणि हो, जे काय असेल ते या दोन आठवड्यात क्लिअर करायचं, नाहीतर मी ती पैशांची गोष्ट सगळ्यांना सांगणार. बघ आता तुला जे योग्य वाटतं ते कर. बस लक्षात ठेव, तुझ्याकडे हा एकच आठवडा आहे. आणि हो, जर कायमस्वरूपी माझ्या मागण्या पूर्ण करणार असशील तर मी कधीच कोणाला काही नाही बोलणार Ketan. I assure you, because मला खरंच तू आवडतोस यार. चल तर मग भेटूया येत्या सॅटर्डेला, म्हणत ती त्याच्या समोरून निघून गेली. आणि केतन मात्र टेन्शनमध्ये येत बाहेर निघा निघालेला पुन्हा त्याच्या चेअरवर येऊन बसला. आता त्याला प्रचंड टेन्शन आलेलं, कारण पर्णीलाही तो बोलला नव्हता तिला एवढी मोठी रक्कम दिलीये. एक क्षण डोळ्यासमोर अंधार पसरल्यासारखंच त्याला वाटत होतं. आजचा पार्ट इथेच संपलाय. बापरे, कियाराने तर त्याला त्याने केलेल्या मदतीच्या बदल्यात धमकावलंय, तेही त्याला वेगळंच नाव देऊन. बघूया केतन यातून कसा बाहेर पडेल, पडेल का आणि पर्णिकाची यावर काय रिॲक्शन असेल. त्यासाठी ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.